पिते का पाणी? हम्म. आता आले मी, येऊन पोहोचले मामाच्या घरी आणि ही आहे माझी आजी. येस, कोण कोण भेटले?
मामी.
मामी, मामा. कुठे चालले तू भूर?
मामाच्या गाला गावाला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत. आज आहे पंचमीच्या नंतरचा दुसरा दिवस. आम्ही सगळे रेडी होऊन आज मी चाललेले आहे माझ्या मामाच्या गावाला, जिथे माझी आजी आहे, मामे, आणि आज त्यांच्या घरी छान बारशाचा कार्यक्रम आहे. त्यामुळं सगळे नातेवाईक आज भेटणार आहेत. मावशा, मावस भावंड, मामा आणि सगळे मामे भाऊ, सगळ्यांना, आजीला, सगळ्यांना आज भेटायचं आहे. एक मस्त गेट टुगेदर होणार आहे. त्यामुळे आम्ही सगळे रेडी झालोय. आई पण रेडी झाली आणि आम्ही निघालेलो आहोत कोर्टीला. तर माझ्या मामाचं गाव आहे कोर्टी, तिथे आम्ही आता निघालेलो आहोत संध्याकाळच्या कार्यक्रमासाठी. तर चला, आज मी तुम्हाला भेटवते माझ्या आजीला. तुला पण घ्यायचं? चला चला चला
आम्हाला वाटतं तू इथेच राहणार आहे.
चला. आजी, आजी खुश आहे आज एकदम, माहेरी निघाली आहे तर.
बाय मम्मी,
<laughs>
बाय सगळे.
सगळे बाय. चला.
मम्माचे मामा टीचर होते आणि त्यांना डच पण येत होत जरा.
टीचर होते ना ते, अजूनही टीचरच आहेत. चला माझे मामा, चला.
आणि त्यांना जरा डच पण येतं. मी तुझा हात पकडू का?
हो हो, चल पकड. माझा माझा शिवदादा शहाणा आहे, माझा बोट पकडतो.
पण जेवताना नाही.
हम्म जेवताना सगळेच त्रास देतात हो की नाही?
एक मावत मला
आता आले मी, येऊन पोहोचले मामाच्या घरी आणि ही आहे माझी आजी. तर अडीच वर्षापूर्वी आलतो तेव्हा पण मी आजीला ह्या माझ्या भेटले होते आणि आता पण भेटले. कसं वाटतंय? चांगलं वाटतं. भेटल्यावर छान वाटते आजीला. आजीला सगळ्यांनी यावं वाटतं हो की नाही?
व्हिडिओ चालू केले.
हा आणि चुन्नू मुन्नू बस. भांडायचं नाही, भांडायचं नाही, भांडायचं नाही. येस, कोण कोण भेटले?
मामी.
मामी, मामा आणि हे मामाचा मुलगा, मुलगी, सगळे भेटलेत आज.
मामी.
पणजी आहे. पणजी कुठे आहे तुझी पणजी?
बोलो.
मी नाही देणार तुला बलून.
देव दादा, दादाकडे बलून घे, घे, दे दे.
अरे मी ब्ल्यू कलरचा
आ, पडलं.
घेऊन दाखवायचा, मी वरती फेकतो.
अरे
अरे तू नाव विचारलं का दादाला आणि दीदीला काय? ऐ
विचार ना दीदीला, विचार तुझं नाव काय?
दीदीला नाव विचार.
माहिती आहे.
काय?
शेरवानी.
नाही नाही, त्या दीदीचं नाव काय आहे विचार दीदीला.
तुझं नाव काय आहे? सानिका.
आणि दादाला विचार.
तुमचं नाव काय आहे?
आदित्य,
तुमचं <laughs> मोठं झालं दादा एवढा.
तुझी खिडकी कुठे गेली?
Queen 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 queen.
खिडकी पडाली आमची भारतात आलं की, हो की नाही?
कुणी दगड मारला खिडकी?
अरे विमानातच पडला एक दात,
अरे बापरे.
एक तर हवेतच पडला, एक इथं आल्या पडलाय, हो की नाही?
हा, ती पलीकडची मुलगी आहे माझी, तिची मुली त्या दोन्ही.
अरे बापरे, अरे बापरे.
मुलगा आहे ना.
हुर्रे, कुठे बसली शिमू?
दादावर.
झाडावर बसलीये, रामफळाच्या झाडावर. भीती वाटते का?
आता खाली उतर. मला यार नाही मम्मा, तू खाली उतरू शकते?
येस. <laughs>
जन्माचे तप एक नाम.
सुगम हरी
योग याग क्रिया धर्मा धर्म माया.
हरी
ज्ञान देवी यज्ञ याग क्रिया धर्म.
नाही
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा.
सोडी भाऊ रे टाकी रे राम कृष्ण
भजता कोणता भावना.
रामदेव ध्यानी रामकृष्ण म्हणे.
आज आमच्या मामाच्या घरी त्यांच्या नातीच्या बारशाचा कार्यक्रम आहे. त्याचबरोबर त्यांनी येथे कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, कारण माझ्या मामाच्या इकडे सगळे वारकरी सांप्रदायिक आहेत, त्यामुळे इथे सगळे आज छान कीर्तनाचा आनंद घेताना दिसत आहेत. खूप वर्षानंतर मी माझ्या मावशीला, मामीला, मामांना भेटलेले आहे, त्यामुळं तो एक आनंद आहे. इथे सोबतच आई बसली आहे, इथे माझी छोटी बहीण प्रीती आहे आणि तिची ही चिमुकली परी राणी पिहू, तिचं नाव श्रीषा आहे, खूप गोड आहे. तर अशा प्रकारे मी माझ्या सगळ्या फॅमिलीसोबत आज वेळ घालवते, तर खूप मस्त वाटतंय.
हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेसाठी आलेला अभंग माऊली मही महावैष्णव ज्ञानोबा आहे.
दिन झाला आम्ही तुझ्या बारशाला. राम लक्ष्मण दोघीचे ते दोघे जण. राम लक्ष्मण दोघीचे ते दोघे जण. दोघीचे ते दोघे.
The next day.
Hello, good morning Shrimu.
Hello, good morning mummy.
अरे बापरे, सकाळी सकाळी रेडी झाली छान आणि झोका पण खेळायला लागली हो की नाही?
हे घातले.
हो, मग सलवार कमीज नाही, घागरा चोली घातली छान, हो की नाही?
सलवार कमीज. हा हा.
हां.
आणि दीदीने आंघोळ केली.
हम्म, दीदीने केली आंघोळ. आटोप चल. तुला कसं वाटतं इथे झोका बांधून दिलाय, खूप सारं खेळायला मिळतंय हो की नाही?
तू डोका कुठेतरी बांधून टाकले.
हम्म, बांधून ठेवते नाही नंतर दुपारी तुम्ही भांडायला लागल्यावरती, हो की नाही?
हा.
हम्म, चला.
दीदी खेळत असते.
तुला कसं वाटतंय भांबोऱ्यामध्ये?
छान.
छान वाटतंय का?
हा.
ओ
मला भांगड्यात किती दूध प्यायला लागतं आणि मॅगी खायला.
होय, दूध प्यायला पण मिळतंय काऊचं फ्रेश फ्रेश गाईचं दूध, हो की नाही?
हा, आणि मॅगी खायला.
संध्याकाळी आजी मॅगी देते, छान भाजी भाकरी देते.
हा, आणि भाकरी दूध.
हा, भाकरी दूध पण खाते तू?
हा हा.
आवडतं तुला?
मी पेपा पिग खात खात.
हम्म. <laughs> तर अशी आमची धमाल चालू आहे आता. आम्हाला आज अ, जायचंय महादेवाच्या मंदिरात, हो की नाही? आज दुसरा सोमवार आहे.
हा, मी पण येणार आहे.
हो.
ड्रेस घातले.
हम्म.
जेली खाते.
काय आहे? खरं खरं सांगा, काय खाताय?
उपमा नाही, शिरा.
शिरा.
शिरा एवढं गरम जेली सारखं.
<laughs> हम्म, साजूक तूप घातलं त्याच्यात किती सारं, फक्त साजूक तुपातला शिरा आहे.
खूप खूप जेली सारखं.
होय का? हम्म, खा पटापटा. आणि नको बाबा, माझा उपवास आहे आज.
तुला पण खायचं आहे? कुठला उपवास?
आज सोमवार, श्रावणातला दुसरा सोमवार.
जेवण.
हम्म, खा पटपट चला. आणि तू कुठला ड्रेस घातलाय दीदी आज?
प्रीती मावसा.
हम्म, मावशीने घेतलेला ड्रेस घातलाय आज नवीन नवीन.
आता मी माझे कपडे बसले प्रीती
मला
हम्म.
मावनी दिलेले.
हम्म.
आणि मला एक पण नाही राहिलं. माव देवाला चाललो.
हो, महादेवाला चाललो.
महादेवाला. घाण मम्मी घाण
वा, घाण नाही, इलायची आहे. इलायची पावडर घातली ना कुटून त्यामध्ये. <laughs>
जेली सारखं दिसते तू.
फिनिश करा, चला चला पटपट आटपा.
जेली.
आता मी माझ्या बाबराची चिमटा बघ.
आज काय बनवती आई?
धिरडी सोमवार सोडायला.
श्रावण स्पेशल दिरड गुळवणी.
आज आज माझी आजी मला पुरणपोळी बनवते.
तुला तर रोजच पुरणपोळी हवी हो की नाही?
हा.
दीदीने तर सुरू पण केलं गरम गरम दिरडं खायला. आवडलं का दीदी? हा, <laughs> आज श्रावण स्पेशल आमच्याकडे दिरडं गुळवणीचा बेत आहे. मस्त असं दिरडं बनवते मम्मा, सोबत वरण भात. पहिले तर आमच्याकडे खूप मोठा तवा होता आणि त्या तव्यामध्ये आई करायची हो की नाही, चुलीवरती, ते पण खूप वेळ जायचा.
हम्म. हो.
हा जेवण सुंदर, हा जेवण सुंदर.
पहिलं दिरडं दोन, एक दोन दिरडे.
आई आई हे हा जेवण सुंदर.
हो हो, हे जीवन सुंदर आहे. एक दोन तर दिरडे असेच जायचे का ग?
ब्लॉगर मला हे आई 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 मला हे जेवण सुंदर बनवते ब्लॉगर.
<laughs> आणि दिरड्याचं मेन म्हणजे काय, सुपात टाकतात ना त्याला, वाफ टाकायचे.
वाफ जायासाठी सुपावर टाकायचं.
हां, आता काय सगळे नॉनस्टिक आले, त्यामुळं लोखंडी तव्याची जागा पटापट होते ह्याच्यात. असे मस्त दिरडे होतात. आता लाईट कमी येते, हा अशा प्रकारे घेते. मस्त दिरडं इकडं वरण होत आले. इकडे सगळे लाईन मध्ये बसलेत, पाणी खेळायचं काम चालू आहे. जिजू तर संपत पण आले. शिमू देव तुला.
काय काय पॅनकेक. आज आम्ही बाबा बरं आणि आजी बरं चाललो आता बोल
कुठे चालली तू भूर?
मामाच्या गाला गावाला.
तू एकटीच चालली आम्हाला सोडून आली का ग?
हा. एकाच आम्हाला खूप इथे रडला लागतं मला हे.
<laughs> तू आजोबांच्या मागे लागून चालली ना?
हा.
<laughs>
मी हे घातले आणि हे घातले आणि हे सनग्लासेस घातले.
छान, जावा. <laughs> त्रास देऊ नको काय.
हा.
तुझी बॅग सापडली का? पिंक.
कशाला बॅग आणि ती?
शिमलू,
खाली वळू दे हे गाडी.
हम्म, बाय बाय शिमलू. ताईला बाय कर.
बाय. उद्या ये आमच्या बरोबर.
हा, तुला घेऊन नाही जाणार उद्या आम्ही ठमे. <laughs> स्वतःसारखी फिरती आणि उद्या येणार आमच्या.
चालतंय, ठीक आहे, बाय.
बाय बाय,
चला.
जावा.
Bye mummy.
Bye bye. सांगितलेलं लक्षात ठेव, पळोपळी करू नको कुठे. आजी बसवते तुला मागे.
ये.
हम्म.
अगं माझ्या माझ्या
आणि घट्ट पकडून बसा. आज मागे लागून गेलंय शिमू बाळ. <laughs> आई कार्यक्रमाला गेले ते एंगेजमेंटच्या, आई बाबा तर त्यांच्या मागे लागून गेली. शरूला नाही पाठवलं मी, शरूला माझ्याजवळ सोडलं. उद्या आम्ही जाणार आहे सिद्धटेकला, हो की नाही शरू बाळा? सिद्धिविनायकाला येणार ना तू गणपती बाप्पाला? हम्म, माझ्या सोनूला.
आजी श्रीमय नाही येणार, नुसतं आजोबा, मी आणि मम्मा.
हां हम्म. नाही तर मी एकटी बोर झाले असते, तुम्ही दोघी पण गेला असतात तर, हो की नाही? हम्म. तुला कसं वाटतं इथे गावाला? छान छान. तुझी फ्रेंड पण झाली ना आता, छान वाटतं ना?
दोन.
दोन फ्रेंड झाल्यात का? हो.
एक
बटरफ्लाय आले आपलं इथे उडते.
मी एकदा बटरफ्लायला चालत चालत अशी गेली होती, पांढऱ्या बाजूला हळूहळू टच केलं
हा. <laughs>
कळलं.
तुझा रंग करून घे, चल.
पेपर दे.
पेपर देऊ का? बस इथे मी तुला पेपर देते.
पिंच.
नेल्सला लावलं आहे कलर. <laughs>
जीवाच्या.
हम्म.
गुरांसाठी पाणी भरतो वाटेल का?
हम्म. गुरांना पाणी देण्याची वेळ झाली ना आता. आज मी आणि दीदी करणार आहे हे सगळे काम, हो की नाही?
आम्ही शेतात पण जाणार दोघी.
अयो, शेतात पण द्यायचं. भरलं का? हं, करा बंद. हं, थांबा मी घेते बादल्या. हा मी जाऊ दे, मग तुला देते.
दे ना दोघांना.
अगं हिला लागलं तर लागेल ना बकेट. किलो अजून पाणी ओतावं लागतं ना. मग हिचं पिऊन झालं की तिला द्यायचं. थांब देते देते. बघ उष्णता किती आज, किती तहान लागली त्यांना. पिते का पाणी? हम्म. उष्णतेने किती तहान लागली त्यांना.
पाऊस बोलत असेल, हे माझे ओनर्स कुठे गेले? ही बाई काय करते?
<laughs>